खरं तर सगळ्यात जास्त प्रमाणात जर भेसळ होत असेल तर सध्या दुधामध्ये होतं आणि माननीय मंत्री महोदयांना कबूल केलं का रोज 60 लाख लिटर दूध हे भेसळयुक्त लोकांना दिलं जातं. आणि एकंदरीत आपण जर मेडिकल रिसर्च सगळ्याचे रिपोर्ट जर घेतले तर अध्यक्ष महोदय, येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त अन्न किंवा पदार्थामुळं होणारं कॅन्सरचं प्रमाण जर तुम्ही हॉस्पिटलला जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आहे. हा मोठा सगळ्यांचा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आजही आपण पाहिलं आमदार खासदार याच्यामध्ये शंभरामागं आपण जर अध्यक्ष महोदय पाहिलं तर ते 5-6 टक्क्याच्या वर जात आहे.
प्रश्न.
आणि याच्यामुळं अध्यक्ष महोदय भेसळयुक्त दुधामुळे शेतकरी मरत आहे आणि ते ग्राहक पण मरत आहे. तर याच्यावर काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होतं. मला वाटतं एक पटलावर तुम्ही ठेवलं पाहिजे का या 2-3 वर्षामध्ये भेसळयुक्त दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं, त्यांच्यावर काय काय कारवाई केली आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ॲक्शन प्लॅन आपण तयार करणार काय, याबाबत उत्तर आम्हाला द्यावं.
नाही पण.
अध्यक्ष महोदय, आपण या राज्यामध्ये आपण जवळजवळ मुंबई आणि औरंगाबादला मायक्रो लॅबोरेटरी आपण तयार केलेलं आहे आणि 3 लॅबोरेटरी घेऊन
दूध जर लोकांच्या खिशात जात असेल तर याचे परिणाम काय येईल अध्यक्ष महोदय?
आम्ही आमचा कारवाई सुरू आहे हे सुद्धा सांगितलं.
किती काय हॉस्पिटल बांधा, काही फायदा होणार नाही. तुम्ही यावर अधिक जास्त कुमक कशी लावताय हा फार गंभीर विषय आहे. तुम्ही इकडे 5 लाख रुपये देताय उपचारासाठी, त्याच्यापेक्षा अधिक जास्त खर्च करणार इकडे. अध्यक्ष महोदय, शेतकरी मरताय आणि ग्राहक पण मरताय आणि आपण बिलकुल बिनधास्त उत्तर देताय. काय ऍक्शन प्लॅन आहे? एकही लिटर दूध आमच्या ग्राहकाला भेसळयुक्त भेटणार नाही याच्यासाठी काय प्लॅनिंग करणार आहे तुम्ही?
सन्माननीय सदस्य बच्चू कडू साहेबांनी आणि एकंदरीत सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी जो एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला, सभागृहातल्या काही जुन्या सन्माननीय सदस्यांना आठवत असेल की हा प्रश्न अनेकदा आपल्याला सगळ्यांना भेडसावतोय. हा लोकांच्या जीवनाशी खेळणारा असा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही त्यावेळेस इथं कायदा केला होता अध्यक्ष महोदय की भेसळयुक्त दूध करणाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. हा कायदा करून आपण दिल्लीला पाठवला होता, परंतु दुर्दैवाने दिल्लीला राष्ट्रपती महोदयांची त्याला सही लागते, ती सही काही तिथं झाली नाही. ते म्हणले की एवढा मोठा म्हणजे ह्या कृतीला किंवा ह्या गोष्टीला एवढी मोठी शिक्षा ही देता येणं शक्य नाही. परंतु सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी 60 लाख लिटर नाही, भेसळ होते ही मी मान्य करतो, भेसळ होते त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर नाही, परंतु भेसळ अजिबात होता कामा नये ह्याच मताचं सरकार आहे.